कडूस नावाचे गाव आहे. त्या गावामध्ये एक सद्ग्रस्त राहत होते, सज्जन मनुष्य राहत होता. त्यांचं नाव आहे गंगाधर पंत मवाळ. भजन भक्ती परमार्थ करणारे आणि व्यवस्थित संसार सुद्धा करणारे. गाई बैलाचा गोठा त्या ठिकाणी घराच्या समोर होता. त्या गोठ्यामध्ये एक म्हैस बांधली होती. दुर्दैवानं त्या म्हशीनं दावा तोडलं आणि ती म्हैस पळून गेली, परागंदा झाली. गंगाधर पंत मवाळांच्या गोष्ट लक्षामध्ये आली की गोठ्यामध्ये म्हैस नाही. इकडे तिकडे शोधू लागले, म्हैस सापडेनाशी झाली. घरातली सगळी माणसं म्हशीचा शोध घेण्याकरता इकडे तिकडे पाहू लागली. घरातली माणसं दमली, घरी येऊन त्या ठिकाणी थांबली. पण गंगाधर पंत मवाळ होते, संपूर्ण परिसर पायाखाली घातला, म्हैस काय सापडली नाही. चाकणपर्यंत गेले, आळंदीपर्यंत गेले, देहू गावापर्यंत गेले, म्हैस काय सापडली नाही. सरते शेवटी त्या ठिकाणी जंगलाचा रस्ता धरला, भंडारा डोंगरावरती निघाले. पूर्वीचा भंडारा डोंगर म्हणजे घनदाट अशा प्रकारचं जंगल. आणि जंगलामधून एक छोटीशी पाऊलवाट होती. त्या पाऊलवाटीनं जात असताना त्यांच्या कानावरती एक मंजूळ अशा प्रकारचं भजन ऐकू आलं. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ताळी ताळी, वा वा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
असं गोड स्वरामध्ये भजन चालू होतं. ते भजन गाणारे कोणी नव्हते, जगद्गुरु तुकोबाराय होते. भजनामध्ये दंग होते, गळ्यामध्ये विणा होता, हातामध्ये चिपळ्या होते, शांत डोळे झाकून त्या ठिकाणी भजन करत होते. समाधी अवस्था प्राप्त झाली होती. गंगाधर पंत मवाळांनी तुकोबरायांना पाहिल्याबरोबर त्या ठिकाणी जवळ गेले आणि तुकोबरायांच्या चरणावरती नतमस्तक झाले. श्री संताचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, नाही का? संत महात्मे भेटल्यानंतर माणसानं थोडंसं वाकलं पाहिजे, ऐका. आणि तीच माणसं वागतात ज्यांच्याकडे काहीतरी आहे, नाही का? काय तीच माणसं वागतात त्यांच्याकडेच नम्रता असते ज्या माणसाकडे काहीतरी असतं, नाही का? का बरं? नम्रता ही अतिशय महत्वाची आहे. गंगाधर पंत मवाळ गेले आणि तुकोबरायांच्या चरणावरती नतमस्तक झाले. तुकोबरायांनी त्या ठिकाणी डोळे उघडून पाहिलं तर एक सद्ग्रस्त समोर आलेले. विचारलं, काय नाव आपलं, गाव कोणतं आपलं? त्यांनी सांगितलं, माझं कडूस नावाचं गाव. या देहाला गंगाधर पंत मवाळ असं म्हणतात. काय काम काढलं इकडे येण्याचं? गंगाधर पंत मवाळ म्हणतात, महाराज तुमच्याकडे थोडंसं काम घेऊन आलोय. काय काम आहे? अहो 5-7 दिवस झाले माझ्या गोठ्यामध्ये म्हैस बांधली होती, ती म्हैस हरवली आहे. त्या म्हशीचा शोध मला लावून द्या, त्या म्हशीचा पत्ता मला सांगा. नाही का? आता लोक आम्हाला सुद्धा काही काही प्रश्न विचारतात, नाही का?
काही प्रश्न विचारतात. पावसाळ्यामध्ये जर पाऊस पडला नाही तर लोक आम्हाला प्रश्न करतात, श्रावण महिना चालू आहे, पावसाळा चालू आहे आणि भर श्रावणामध्ये पाऊस पडत नाही, का पडत नाही? आता आम्हाला काय माहिती, आम्ही काय देवाची जावई का? नाही. विचार आपण तुकोबरायांना, तुकोबाराय त्याचं उत्तर देतात, वारला पाऊस पुन्हा नाही ठावा, तुका म्हणे देवा वाचून या. देवाचं गणित हे देवालाच माहित, आपल्यासारख्या सामान्य जीवाला कळू शकत नाही. कशा करता आलात? 5-7 दिवस झाले माझी म्हैस हरवली, त्या म्हशीचा पत्ता मला सांगा. तुकोबाराय हसले, तुकोबाराय हसले आणि त्यांनी सांगितलं, सहज बोलले नाही का, लक्षपूर्वक ऐका, ऐकताय ना, इकडे बघा. काही माणसं सहज बोलतात तरी जगाचं कल्याण होतं नाही का. काही माणसं सहज बोलतात, जा तुमचं काम होईल, होतं नाही का. आणि काही माणसं सहज बोलतात, चालू काम बिघडतं नाही का. हे बोलण्याचे प्रकार आहे. तुकोबाराय सहज बोलले आणि संत महात्मे सहज बोलतात. मी सांगत नाही, तुकोबाराय म्हणतात सहज बोलणे हित उपदेश, करोनी सायास शिकवे. संत महात्मे सहज बोलतात तरी मानवी जीवनाचा उद्धार होतो. जा पंत, इकडे तिकडे शोधू नका, घरी जा, तुमची हरवलेली म्हैस तुमच्या गोठ्यामध्ये बांधून ठेवली. मी कादंबरीतली दंतकथा सांगत नाही, ही सत्यकथा आणि संतकथा सांगतोय. गंगाधर पंत मावळांनी नमस्कार केला, माघारी फिरले, 4-2 पाऊल चालून गेले. तुकोबारायांनी आवाज दिला, पंत ऐकून ठेवा, तुमची हरवलेली म्हैस गोठ्यामध्ये बांधून ठेवली, पण खरं सांगू का, भगवंताने जो हा देह दिलाय ना, म्हशीचा शोध घेण्याकरता दिला नाही, तर भगवंताचा शोध घेण्याकरता दिलाय. कशा करता दिलाय? म्हशीचा शोध घेण्याकरता दिला नाही, भगवंताचा शोध घेण्याकरता दिलाय. गंगाधर पंत मावळ घरी आले आणि गोठ्यामध्ये गेले. गोठ्यामध्ये जाऊन पाहता तर म्हैस बांधलेली होती दावणीला आणि रवंत करत होती. अंतकरण भरून आलं. घरच्या माणसांना बोलावलं, अरे म्हैस कुणी सापडवली? घरची माणसं आश्चर्यचकित झाली, महाराज आम्ही काय म्हैस सापडवली नाही, तुम्ही दाखवली तेव्हा आम्हाला कळलंय की म्हैस गोठ्यामध्ये बांधली. मग त्या ठिकाणी गंगाधर पंत मावळ विचार करतात, अरे एका साधूच्या सहज बोलण्यातून नाशिवंत संसारातील जर म्हैस सापडत असेल तर त्या साधूची, त्या संतांची जर आपल्यावरती कृपा झाली तर देवाचा सुद्धा आपला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका, गंगाधर पंत मावळांनी संतांच्या वचनावरती विश्वास ठेवला, तुकोबरांची संगती केली. तुकोबरांच्या कीर्तनामध्ये 14 टाळकऱ्यांपैकी कडूस गावचे गंगाधर पंत मावळ.
का बरं? सहज संतांचा जरी आपल्या जीवनाला स्पर्श झाला तरी खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. सहज ऐका, संतांकडे तुम्ही कसंही जा तरी मानवी जीवनाचा उद्धार आहे. का बरं? काकड्यामध्ये प्रमाण आहे, असो नसो भाव आलो तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. तुकोबाराय म्हणतात, देवा माझ्या अंतकरणातला भाव शुद्ध आहे का अशुद्ध आहे हे पाहू नको, पण मी तुला शरण आलोय. तरी संत महात्मे आपला स्वीकार करतात. कसंही असू द्या, पण संतांकडे आपण गेलं पाहिजे. एकदा लोखंडाने असा विचार केला, काय लोखंडाने असा विचार केला, परीस नावाची एक गोष्ट आहे, ती वस्तूचा स्पर्श आपल्याला झाला की आपण लोखंड राहत नाही, आपण काय होतो? सोनं होतो, सोनं. परीस पाहिलाय महिला मंडळी? कवाजी पाहिला का नाही? पुरुष मंडळी तुम्ही परीस पाहिला नाही? नाही, मी पण नाही पाहिला म्हणून विचारतोय. परीस जर असता आपल्याकडं नाही का, हे लोखंड आहे, लोखंड याला सुद्धा पहिला लावून घेतला असता मी, नाही का? ऐका, परिसाचा एक गुणधर्म आहे, ते लोखंडाचं सोनं करतं. ऐका, अजून त्याचा एक गुणधर्म आहे, नुसतं लोखंडाचं सोनं करत नाही. ऐका, लोखंड किती गंजलेलं असू द्या, नाही का, त्या लोखंडाला घराच्या बाहेर काढलेला असू द्या, अंगणामध्ये फेकून दिलेला असू द्या, काय लोखंड आपल्या घरामध्ये जे काही लोखंड आहे आपण ते बाहेर काढतो, फेकून देतो, काय म्हणतात त्याला? भंगार. असं भंगार लोखंड असू द्या, त्या भंगार लोखंडाला सुद्धा परिसाचा जर स्पर्श झाला तर काय होतं? सोनं होतं. त्या परिसाला त्या लोखंडाने विचार केला, अरे या परिसाची संगती जर आपल्याला घडली ना तर सोनं होतं, सोनं. ऐका, समाजामध्ये अशी काही नास्तिक माणसं आहेत, त्यांना सज्जन माणसांचं वर्चस्व सहन होत नाही. त्या लोखंडाने असा विचार केला, या परिसाचा काटा काढायचा, याला फोडून टाकायचं, तोडून टाकायचं. आणि म्हणून परीस समोरून आला आणि लोखंडानं काय केलं, त्या परिसावरती घाव घातला, फोडण्याकरता घाव घातला. जसा घाव घातला तसा परिसाने विचार केला, बाबा तू मला तोडण्याकरता आलाय, मारण्याकरता आलाय, फोडण्याकरता आलाय, कसा जरी आला ना माझा गुणधर्म सोनं करणं, सोनं केलं, त्याचं सोनं केलं. मी सांगत त्या ज्ञानोबा म्हणतात, परी फोडावयाचे लागे लोहो मिळो का परिसाचे अंगे, ते मिळेची प्रसंगे सोनीची होय. मग ज्ञानोबा गोड वर्णन करतात, बाबा संतांकडे कसंही जा तरी तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका ना, वाल्या कोळी आणि नारद महर्षींची भेट झाली. वाल्याने सांगितलं, महाराज मी तुम्हाला मारणार आहे, तुमच्याकडे काय असेल ते द्या. नारद महर्षीने सांगितलं, बाबा जगाच्या पाठीवर एवढंच धन आहे, परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण. ऐका, तुम्ही संपत्ती कमवली, संपत्तीमध्ये हिस्से मागणारे भरपूर भेटतील आपल्याला. ऐका, जमीन घेतली, जमिनीमध्ये हिस्से मागणारे आपल्याला भरपूर भेटतील, पण परमार्थ तुम्ही माळ घातली आणि आपण मेल्यानंतर खऱ्या अर्थानं घरातला असा एकही मनुष्य नाही, नाही ती माळ माझ्या वाट्याची असं म्हणतं का? तुमच्या गळ्यात चैन असू द्या, चैनी करता भांडणं करतील, पण माळे करता कोणी भांडणं करणार नाही. तुकोबाराय म्हणतात, ऐका ना, गळ्याची शोभा तुळशी माळ आहे, तुळशी माळानी नाही का, माळ घातल्याने गळ्याची शोभा आहे, चैन घालून त्या ठिकाणी शोभा येत नाही. म्हणून ऐका, अंत काळाच्या वेळेस जे प्राप्त होणार आहे, जे कामी येणार आहे, आपण ते कमवलं पाहिजे. अंत काळाच्या वेळेस जे कामी येणार आहे आपण ते कमवलं पाहिजे. ऐका, पैसा कमवा, संपत्ती कमवा, पण ऐका, अंत काळाच्या वेळेला जे कामी येणार आहे ते सुद्धा आपण कमवलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, करा हरिभक्ती परलोकी येईल कामा, सोडविन यमापासून या. यमाच्या तडाख्यामधून जर सोडवण्याचं काम जर करत असेल, तुम्ही आयुष्यामध्ये केलेलं पुण्य आहे आणि तो परमार्थ आहे, म्हणून ते केलं पाहिजे. वाल्या कोळी म्हटलं, महाराज प्रवचन जरा बास करा, मुद्द्याचं बोला, तुमच्याकडे धन काय असेल ते द्या आणि वाटेला लागा. नारद महर्षी म्हटले, बाबा मी वाटेला लागणारच आहे, पण तुझी वाट लावल्याशिवाय मी काय जाणार नाही. संसारातली वाट लावणं वेगळं आणि परमार्थाची वाट लावणं वेगळं, नाही का? नारद महर्षी म्हटले, बाबा हे करतो कोणा करता? बायका मुलं आहे मला, नाही का, त्यांच्या करता करतो. दृष्टांत सगळ्यांना माहिती आहे, पण ऐका, लक्षपूर्वक ऐका, कोणाकरता करतो? बायका मुलं आहे. जा जरा खात्री करून घे, हे जे पाप तू उभं केलंय ना, त्या पापामध्ये घरची माणसं सहभागी आहे का? वाल्याचा विश्वास होता, कुटुंबाकरता राबराब राबतोय, नाही का, सगळं कुटुंब खऱ्या अर्थानं माझ्या पापामध्ये सहभागी असेल. घरी गेला, बायकोला विचारलं, मी जे पाप केले त्या पापामध्ये तू सहभागी आहे का? ती वाल्याची बायको होती, ती आमच्यासारख्या काय हबापाची बायको नव्हती, हुशार होती ती. तिनं सांगितलं, बघा सकाळी घर सारवत होते आणि घरामध्ये त्या ठिकाणी सारवत असताना कोपऱ्यामध्ये सहज माझा हात गेला, सारवता सारवता मला विंचवाने दंश केलाय. एक काम करा ना, तुमच्या पाया पडते, मला फार वेदना होतात, माझ्या अर्ध्या वेदना तुम्ही वाटून घ्या. कोण म्हटले?
कुणाची? हा, असं पूर्ण वाक्यात बोला, वाल्याची बायको म्हटली. वाल्या सहज बोलला, अगं तुझ्या वेदना तुलाच त्या ठिकाणी सोसाव्या लागतील, सहन कराव्या लागतील. वाल्याची बायको हुशार होती, त्याच स्वरामध्ये उत्तर दिलं, महाराज माझ्या वेदना जर मला सहन करावं लागत असेल, सोसावं लागत असेल ना, तुम्ही केलेलं पाप ते पाप तुम्हालाच भोगावं लागेल, आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होणार नाही. ऐका, माणसानं किती पाप करू द्या, पण ऐका एक दिवस त्याला पश्चाताप झाला पाहिजे. पण ऐका, पश्चाताप कधी झाला पाहिजे? जोपर्यंत वेळ आपल्या हातामध्ये तोपर्यंत झाला पाहिजे. एकदा का वेळ निघून गेली आणि मग पश्चाताप झाला, त्याला किंमत नाही. वाल्याला पश्चाताप झाला, अरे ज्यांच्यावरती मी विश्वास ठेवलाय ना ते माझ्या पापामध्ये सहभागी नाही. आला व नारद महर्षींचे पाय धरले वाल्यानं, महाराज क्षमा करा, कळून चुकलंय. तुकोबाराय म्हणतात, कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी, राहती निराळी रांडा पुरे सकळ. कळतं माणसाला, पण केव्हा? जेव्हा म्हातारपण येतं ना. ऐका, म्हातारपणामध्ये परमार्थ करू नका, एवढं वाक्य फक्त माझं घेऊन जा. काय, म्हातारपणामध्ये केलेला परमार्थ कधीच कामा येत नाही आणि तरुणपणामध्ये केलेला परमार्थ कधीच वाया जात नाही. याचं उत्तर मी आपल्या पुढे ठेवतो. ऐका, रोज आपण देवपूजा करतो, करतो की नाही? हा मला खोटं खोटं करतो की नाही? करतो. मग देवपूजा झाल्यानंतर आपण जी फुलं वाहतो देवाला, ताजी वाहतो का सुकलेली वाहतो? बोला ना. ताजी फुलं वाहतो का? ताजी फुलं देवाला आवडतात, सुकलेली फुलं देवाला आवडत नाही आणि व्हायला सुद्धा आपल्याला सुद्धा आवडत नाही. ऐका, जोपर्यंत आपलं तारुण्य आपल्या हातामध्ये ना तोपर्यंत आपण परमार्थ करा. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तो आपले सोयीत पायी तीर्थयात्रा जायचं करू नको. हो, तोपर्यंत चांगली कामं केली पाहिजे जोपर्यंत आपले इंद्रिय त्या ठिकाणी साथ देतात आणि जोपर्यंत आपल्या हातामध्ये काहीतरी कर्तृत्व करण्याची ताकद आहे. हो, ऐका ना, वाईट करणारी माणसं पावलं पावली आपल्याला भेटतील, पण ऐका, चांगलं करणारी माणसं अगदी थोडी असतात, नाही का? चांगलं करणारी माणसं शोधून सापडावं लागतात. हो, सगळ्यांना असं वाटतं की देश बदलला पाहिजे, जग बदललं पाहिजे. सगळ्यांना असं वाटतं जग बदललं पाहिजे. मला असं वाटतं जग जेव्हा बदलायचं तेव्हा बदलू, पण सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे, नाही का? ज्या दिवशी आपली दृष्टी बदलेल असेल ना, ज्या दिवशी आपली नजर निर्मळ झालेली असेल, त्या दिवशी जग आपोआप बदलेल असेल. ऐका, एकाएकी देश बदलणार नाही, एकाएकी आपल्यामध्ये सुद्धा परिवर्तन होणार नाही. मला असं वाटतं फक्त चांगला जगण्याचा, चांगला वागण्याचा आपण छोटासा प्रयत्न केला पाहिजे. काय, चांगला वागण्याचा आणि चांगला जगण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. शेवटची 2 मिनिटं घेतो, चालेल ना महिला मंडळी? का थंड सांगायचं पहिलं? तुम्ही म्हणता असं थंड घेऊन मग सुरू करू. ऐका, कदाचित एखाद्या कार्याची सुरुवात छोटीशी असेल. माझ्यासमोर अतिशय मोठी माणसं बसली आहे. ऐका, कदाचित एखाद्या कार्याची सुरुवात छोटीशी असेल. सांगू आपल्याला, चांगलं काम करताना सुद्धा त्रास होतो आणि वाईट काम करताना सुद्धा त्रास होतो. चांगलं काम करताना सुद्धा त्रास आहे आणि वाईट काम करताना सुद्धा त्रास आहे. ऐका, मग वाईट करून त्या ठिकाणी त्रास करून घेण्यापेक्षा चांगलं करण्याकरता त्रास सहन करावा लागला तरी चालेल. मी सांगत नाही, तुकोबाराय म्हणतात, ऐसे काहो न करा काही पुढे नाही नाशीच्या. माणसानं असं काहीतरी काम करावं, आपण निघून गेल्यानंतर सुद्धा त्या कामाकडे पाहिल्यानंतर लोकांना आपली आठवण आली पाहिजे. प्रयत्न छोटा असू द्या पण तो केला पाहिजे. सांगतो आपल्याला, उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जंगलाला आग लागली. आपण बघतो सभोवताली, आमच्याकडे जास्त डोंगर आहे, जिकडं तिकडं आता उन्हाळ्यामध्ये माणसं डोंगर पेटून देतात. ऐका, जमलं तर विझवण्याचं काम करावं पण पेटवण्याचं काम कोणी करू नये. ऐका ऐका, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. ऐका, आपल्याला जर वाटत असेल मला कोणी पाहिलं नाही, पण भगवंताचे डोळे सगळ्यांकडे असतात नाही का? काय मंदिरासमोर माणसं चालली का सिगरेट ओढता ओढता असं मागं धरतात का, देव बघेल म्हणून, मग पुढे गेल्यानंतर ओढतात. ऐका, मुंगी केवढी, मुंगीचा पाय केवढा, पायातलं घुंगरू केवढं आणि त्या घुंगराचा आवाज केवढा, नाही का? चिट्टी के पाव में घुंगरू बजता है वही मेरा भगवान सुनता है. मग तुमचं सिगरेट दिसत नसेल का? ऐका ना, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. सांगतो, शेवटची 2 मिनिटं राहिली माझ्याकडं. ऐका, भीषण आग लागली, अग्नीनं भीषण रूप त्या ठिकाणी धारण केलं आणि ती आग सैरावैरा त्या ठिकाणी पळू लागली. जंगलामध्ये जेवढे काही प्राणी आहेत, पशु पक्षी आहेत, सैरावैरा जीव मुठीत धरून पळू लागले. त्याच जंगलामध्ये घरट होतं, एका झाडाला घरट होतं, त्या घरट्यामध्ये चिमणी राहत होती. चिमणी पाहिली का तुम्ही? केवढी असते?
केवढी? एवढीशी असते. ती एवढीशी चिमणी घरट्यामधून बाहेर डोकावून पाहते तर भीषण जंगलाला आग लागली आहे. ती चिमणी विचार करते, बराच वेळ झालाय त्या जंगलाला आग लागली, पण आग विझवण्याचा प्रयत्न का कोणी करत नाही. त्या चिमणीला असं वाटलं, चिमणीला असं वाटलं, चिमणीला असं वाटलं की आग विझवण्याकरता कोणीतरी येईल. तास झाला, 2 तास झाले, 4 तास झाले, 6 तास झाले, पण आग विझवण्याकरता कोणी आलं नाही. का बरं? थोडासा खुलासा करा महिला मंडळी, माणसं आग लावायला जातात का विझवायला जातात? म्हणजे तुम्हाला म्हणतो असं नाही बरं, जनरल विचारतो. बऱ्याच वेळा माणसं आग लावायला जातात, विझवणारी माणसं फार थोडी असतात. तर चिमणीने विचार करता करता 6 तास निघून गेले आणि मग चिमणी विचार करते, अरे कुणीतरी येईल आणि ही आग विझवील. या अपेक्षेवरती जगण्यापेक्षा कदाचित आपण आग विझवण्याचा प्रयत्न स्वतःपासून केला पाहिजे. काय? स्वतःपासून केला पाहिजे. आणि त्या चिमणीनं काय केलं, आपलं घरटं सोडलं, उड्डाण केलं. त्याच जंगलामध्ये एक छोटस डबकं होतं पाण्याचं, सरोवर होतं. त्या डबक्याच्या जवळ गेली, सरोवराच्या जवळ गेली. त्या चिमणीनं आपली चोच त्या पाण्यामध्ये बुडवली. चोचीमध्ये थेंब दोन थेंब पाणी घेतलं, तिथून उड्डाण केलं. जंगलाला भीषण आग लागली होती. चोचीमध्ये पाणी घ्यावं, आगीवरती टाकावं, चोचीवरती पाणी घ्यावं, आगीमध्ये टाकावं, पाणी घ्यावं, आगीवरती टाकावं, पाणी घ्यावं, आगीवरती टाकावं, असं बराच वेळ चाललं. मला सांगा जरा महिला मंडळी, चिमणीचं काम छोट आहे पण चांगलं आहे का वाईट आहे? थोडस बोला, अर्ध पाकिट तुम्हाला देतो. चांगलं आहे, वा चांगलं आहे. पण चिमणीचं चांगलं चाललेलं काम त्याच जंगलामध्ये एक माकड राहत होतं, त्याला बघावलं. आणि बरेच माकडांना चांगलं चाललेलं बघवत जंगलातल्या. त्या जंगलातल्या माकडानं चिमणीला प्रश्न केला, का गं चिवताय, मुळात तुझा जीव एवढासा आजच्या प्रवचनकारासारखा, मात्र बोलते पाट्याच्या पाट्या पाणी घेते आगीवरती टाकते, पाणी घेते आगीवरती टाकते. तुला माहित आहे का जीवाचा आकांत केला, किती आटापिटा केला तर ही आग तुझ्याच्यानं विझणार नाही, विझणार. चिमणी हसली आणि सांगितलं, माकडा मला माहित आहे, मी जीव जरी दिला, जीवाचा आटापिटा केला, आकांत केला, प्रयत्नाची पराकाष्ठा जरी केली तर मला सुद्धा माहित आहे ही आग माझ्याच्यानं विझणार नाही. त्या माकडाने विचारलं त्या चिवताईला, तुला माहित आहे आग विझणार नाही, तरी तू प्रयत्न का करते, विझवण्याचा प्रयत्न का करते? त्या चिमणीने गोड उत्तर दिलं, फक्त तेवढं उत्तर आज प्रवचनातून घेऊन जा. काय त्या चिमणीने गोड उत्तर दिलं, माकडा मला माहित आहे रे, मी किती जीवाचा आकांत केला, आटापिटा केला, ही आग माझ्याच्याने विझणार नाही. पण ज्यावेळेस एखादा कवी, एखादा इतिहासकार हातामध्ये वही आणि पेन घेऊन या ठिकाणी जंगलाकडे बघेल आणि पुस्तक लिहिण्याकरता बसेल ना, ऐक ना माकडा, आग लावणाऱ्यांच्या यादीमध्ये माझं नाव नक्कीच नसेल, पण आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये माझं नाव आल्याशिवाय हे पुस्तक पूर्ण होणार नाही माकडा, म्हणून मी प्रयत्न करते, म्हणून मी प्रयत्न करते. ऐका, चिमणीचा प्रयत्न छोटासा आहे पण सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. ऐका, संतांना आपण शरण गेलं पाहिजे आणि एकदा का संतांच्या माध्यमातून गेलो तर आपल्या जीवनाचा उद्धार होणार आहे. ऐका, रेडा होता चार पायाचा, ज्ञानोबरांच्या संगतीमध्ये गेला, त्याचं मंदिर झालं. ऐका ना, ज्ञानोबाराय ज्या भिंतीला, ज्या खांबाला पाठ लावून बसले त्या खांबाचं मंदिर झालं. ऐका, घराकरता खांबा असतात का खांबाकरता घर असतं? घराकरता खांबा असतात. पण ऐका, ज्ञानोबरांची कृपा एवढी आहे, होता तुमची कृपा पशु बोले. ऐका, म्हणून असं मला वाटतं आज आपण एक संकल्प करूया. आज बिरोबा महाराजांना आपण काहीतरी शब्द देऊया. मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. आतापर्यंत आपण हरिपाठ वाचला असेल न वाचला असेल मला माहित नाही, गाथा वाचली असेल न वाचली असेल मला माहित नाही, ज्ञानेश्वरी वाचली असेल किंवा न वाचली असेल मला माहित नाही. पण ऐका, कथा कादंबरी पुस्तक वाचून आपला उद्धार होणार नाही, पण ज्ञानेश्वरी आणि हरिपाठ गाथा वाचल्यानंतर आपला मानवी जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका, हो, सकाळचा पेपर आपण संध्याकाळी वाचला ना तर संध्याकाळी तो पेपर आपण पूर्ण हातामध्ये घेत नाही, पण ज्ञानेश्वरी मात्र नित्य नवीन आहे. आजही आपण सुंदर ते ध्यान म्हणताना कधी कंटाळा येत नाही का? संत वाङ्मय हे कधीच भंग न पावणार आहे. सांगतो तुम्हाला तुकोबारायांचा एक महिमा. ऐका, ज्या गाथेला दगड बांधले आणि बुडवण्याचा प्रयत्न केला ती गाथा दगडाला तारू शकते, तर तुमच्या माझ्यासारख्या जीवाला तारू शकणार नाही का? हो, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम. आपण सावध झालं पाहिजे. आणि म्हणून ज्ञानोबा म्हणतात, तरी जडजडोनी व्हायला आणि ग ये भक्तीची वाटे लाग, जियापा वसी अभ्यंग निधान माझे. म्हणून बाबा सावध झालं पाहिजे आणि परमार्थाला सुरुवात केली पाहिजे. अर्ध्या मिनिटाची गोष्ट सांगतो, सांगू का नको सांगू? तुम्ही म्हणता म्हणून सांगतो. ऐका, एका 50 वर्षाच्या व्यक्तीनं, थोडे मिनिटं माझे थोडेसे मोठे आहेत, हा हा, एका 50 वर्षाच्या व्यक्तीने एक 5 वर्षाच्या लेकराला विचारलं, तुमच्या हातामध्ये भगवद्गीता दिसते, का बरं तुम्ही भगवद्गीता वाचता? त्या बाळाने उत्तर दिलं, ऐका, आजारी पडलो आपण मेडिकलमध्ये गेलो तर औषध घेतो, बरोबर की नाही? औषध घेतल्यानंतर ते आपण ज्यावेळेस औषध घरी आणतो, बॉक्समधून बाटली बाहेर काढतो, त्याच्यामध्ये चिठ्ठी सापडते. त्या बाटलीमध्ये त्या औषधामध्ये कोणते कोणते घटक आहे, किती प्रमाणामध्ये आहे आणि औषध किती घेतलं पाहिजे याचं सविस्तर वर्णन त्या चिठ्ठीमध्ये असतं. त्या पद्धतीने जर आपण औषध घेतलं तर आपला रोग बरा होतो. ऐका ना, तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये रोग झालाय, भवरोग, आपण जर ज्ञानोबरांची गाथा वाचली नाही का, गीता जर वाचली, संसारातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर म्हणजे गीता, भागवत, ज्ञानेश्वरी आणि गाथा आहे. ती वाचा, आपलाही आजार बरा होईल. ऐका, 5 वर्षाचं वय होतं आणि 50 वर्षाची व्यक्ती विचारत होती, 5 वर्षाचं वय आणि परमार्थाला सुरुवात केली का बरं? त्या 5 वर्षाच्या बाळाने उत्तर दिलं, ऐका ना, आज माझं वय 5 वर्षाचं आहे, पण ऐका, उद्याचा सूर्य पाहिल का न पाहिल याची गॅरंटी मला नाही, म्हणून मी परमार्थाला सुरुवात केली. हो, म्हणून मी परमार्थाला सुरुवात केली नाही का. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, जड जोडून वहिला निग ये भक्तीचे वाटे लाग, जिया पावसी अभ्यंग निजधाम माझे. 8 वाजून 10 मिनिटाला सुरुवात केली होती, 9 वाजून 10 मिनिटाला आपण बरोबर थांबलो आहे. यथामती यथा अवकाश या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण सर्व ग्रामस्थांनी मला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल या कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक, संयोजक सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित आहे, आपल्या चरणावरती नतमस्तक होतो. सर्व माता भगिनी आपल्या चरणावरती नतमस्तक होतो. अतिशय शांत चित्तानं खऱ्या अर्थानं आपण प्रवचन रूपी सेवा श्रवण केली, त्याबद्दल आपल्या चरणावरती नतमस्तक होतो. असो, धावत्या वेळेमध्ये या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं ही प्रवचन रूपी सेवा बिरोबा महाराजांच्या चरणावरती समर्पित केली. एखादा शब्द चुकीचा गेला असेल, कोणाचं अंतकरण कदाचित माझ्याकडून दुखवलं असेल, आपण सर्व मायबाप आहात माझे असं समजून खऱ्या अर्थानं मला क्षमा करा. मी आपलं लेकरू आहे असं समजून मला क्षमा करा. आणि म्हणून बोलिले लेकुरे वेडी वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. जितनी मेहरबानी आपने की, ऐका, जितनी मेहरबानी आपने की उतनी तो मेरी औकात नहीं, ये तो कृपा है संत ज्ञानेश्वर भगवान की, वरना मुझ में कोई बात नहीं. महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली,
तारी तारी आ ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज
ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुणा
पाहिन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
नलदे मुक्ती आणि संपदा, संत संगा देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासे, घालावे आमासे, सुखे घालावे आमासे. गुणा
पाहिन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व हेची माझी सर्व जोडी.
आ जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय.
आ बोलिले ते पुरे वेडे वाकुडे उत्तरे करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
आ नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज बिरोबा महाराज की जय. सियावर रामचंद्र भगवान बजरंगबली हनुमान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.